नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Kale, construction digital skill या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आणि अर्थातच आज एक आपण एक नवीन विषय घेऊन आपल्यासमोर आलेला आहोत. आणि घर बांधण्यासाठी आपल्याला काही अडचणी येत असतील, आपल्याला काही मार्गदर्शन हवं असेल तर आमचे व्हिडिओ तुम्ही सतत पाहताय, त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आहे. आणि अनेक आपले व्हिडिओ जरी बघितले तरी तेच तेच प्रश्न मित्रांनो विचारत असतात की खर्च किती येतो, चिरे किती लागतील आणि कामगारांचा खर्च किती येऊ शकतो चिरे बांधकामासंदर्भात. आणि महत्त्वाचा आजचा जो विषय आहे तो आहे मित्रांनो, आपण बांधकाम करत असताना कातळ जमीन असेल किंवा काळी जमीन असेल तर फौंडेशन कसं असावं याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देतोय. मित्रांनो, कातळ जमिनीवरती काम करत असताना बरेच प्रेक्षक विचारतात की आम्हाला खोदकाम करता येत नाही, खाली काळा दगड आहे किंवा कातळ आहे, तर फाउंडेशन किती खोल घ्यावं याबद्दलचं मार्गदर्शन करा. किंवा असेही फोन येतात की आमच्याकडे काळी माती आहे आणि खाली जवळजवळ आपल्याला हार्ड स्ट्राटा लागतच नाही आहे, तर कशा प्रकारचं फाउंडेशन करावं, पाईल फाउंडेशन करावं की कशा प्रकारचं फाउंडेशन करावं त्याबद्दल मार्गदर्शन करावं, म्हणून यासाठी आजचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, बांधकाम करत असताना आपण लोड बेरिंगचा विचार केला तर लोड बेरिंग कन्स्ट्रक्शनमध्ये आपल्याला भिंती मजबूत असणं आवश्यक आहे. म्हणजेच जो काय भिंतीचा भिंतीच्या माध्यमातून आपण जो काय पाया करणार आहोत जमिनीमध्ये चौथऱ्यापर्यंत, तो मजबूत असणं आवश्यक असतं. आता कातळ, प्रथम आपण कातळ जमिनीवरती फाउंडेशनसाठी आपल्याला किती कमीत कमी खोलीनं खोदकाम करावं त्याबद्दलची माहिती घेऊया. मित्रांनो, कातळ जमीन असेल आणि जमिनीमध्ये आपण कामगारांच्या सहाय्याने जर खोदकाम करता येत नसेल तर मित्रांनो ब्रेकर मिळतो आणि ब्रेकरच्या सहाय्यानं तुम्ही मिनिमम दोन फूट तरी चरी मांडली पाहिजे, कारण दोन फूट तरी पाया आपला जमिनीमध्ये लोड बेरिंग स्ट्रक्चरसाठी असणं आवश्यक आहे. आणि ही जी चरी मारायची आहे ही दोन फूट रुंदी दोन फूट खोली अशा माध्यमातून तुम्ही चरी मारून घ्यायची आहे. ब्रेकरच्या सहाय्यानं थोडा खर्च वाढू शकतो, पण दोन फूट तरी मिनिमम डेप्थनं किंवा खोलीनं चरी मारायला हवं. त्यानंतर मग तुम्ही जे आत्रस बांधकाम असतं चौदा इंच रुंदीचं, ते तुम्ही जमिनीपासून चौथऱ्या लेवलपर्यंत करायचं आहे आणि चौथऱ्या लेवलला परत आपण एक आर सी सी रिंग टाकायची आहे. तर अशा प्रकारचं फाउंडेशन तुम्ही लोड बेरिंग कन्स्ट्रक्शनसाठी कातळ जमिनीवरती करायचं आहे. आणि जर कातळ जमिनीवरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारतात की R C C column footing किती करायचं आहे, ते सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे ज्या ज्या ठिकाणी कॉलम आपल्याला घ्यायचे आहेत तर ब्रेकरच्या सहाय्यानं त्याचेसुद्धा मिनिमम तीन फूट तरी फुटिंग जे आहे ते खाली गेलं पाहिजे, जमिनीमध्ये गेलं पाहिजे. कारण फुटिंगचं जे काही त्याचा जो काही ट्रॅपोडायझर फुटिंग असेल, बॉक्स फुटिंग असेल, तर ते जमिनीवर जे वरती असू नये आणि म्हणून तीन फूट ब्रेकरच्या सहाय्यानं तुम्ही काढणं गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही बांधकाम करू नका. बरेच प्रेक्षक विचारतात कातळ जमीन आहे, काय होतं आहे, वरत्या वरती आम्ही कॉलम ठेवला तर काय होईल. तर मित्रांनो, माझं असं सजेशन असेल की डेप्थ जी असते ती जमिनीच्या खाली फाउंडेशन असतं, जमिनीच्या वरती जे असतं त्याला चौथरा आपण म्हणतो. तर अशा प्रकारचं हे याचं माहिती तुम्हाला मिळालेली आहे. आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. आणि जर तुम्हाला चिरे बांधकामासंबंधी प्लॅनिंग करून हवं असेल, two D planning, three D planning, three D elevation, R C C design, रूफचं design हे आपण करून देतोय. अगदी ऑनलाईन सेवा आपली चालू आहे. आणि बरेच प्रेक्षक विचारतात की टू डी प्लॅनिंग म्हणजे काय किंवा थ्री डी इलेव्हेशन म्हणजे काय. तर टू डी प्लॅनिंग म्हणजे जो काय आपण प्लॅन बनवणार आहोत त्यालाच टू डी प्लॅन म्हटलं जातं. त्याच्यामध्ये आपण पूर्णपणे रूमचे जे इंटरनल सायझेस असतात, रूमची नावं असतील, रूमच्या डायमेन्शन असतील, पोझिशन ऑफ डोर्स आणि विंडोजची जी काही रचना असेल, त्यानंतर फर्निचरचं लेआउट त्या टू डी प्लॅनिंगमध्ये दाखवलेलं असतं. जर तुम्हाला हवं असेल तर आपण इलेक्ट्रिकलचं पण प्लॅनिंग करून देतो आहे किंवा सॅनिटराईज फिटिंग जे असतं प्लंबिंगचं त्याचंसुद्धा प्लॅनमध्ये उल्लेख केलेला असतो. त्याचबरोबर तुम्हाला थ्री डी इलेव्हेशन म्हणजे बिल्डिंग बाहेरून कशी दिसणार आहे, त्याचा शेप कसा असणार आहे, त्याची उंची किती असणार आहे, स्लोपिंग छप्पर असेल तर ते कशा पद्धतीनं चार पाकी असेल, दोन पाकी असेल, तीन पाकी असेल, तर ते थ्री डी इलेव्हेशन काढणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला आपण प्लॅन करतो प्लॅन केल्यानंतर काम सुरू करतो आणि मात्र त्यांना माहिती नसतं की आपण कोणत्या त्याचं इलेव्हेशन काय केलेलं नाही किंवा ती कशी बिल्डिंग दिसणार आहे. आणि मग बऱ्याच वेळेला मग आम्हासाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करतात की मग थ्री डी इलेव्हेशन करून द्या किंवा चिऱ्याचं डिझाईन करून द्या. तर माझं असं सजेशन असेल की टू डी प्लॅनिंगबरोबर थ्री डी इलेव्हेशन तुम्ही करून घेत चला. आणि आर सी सी बिल्डिंग असेल तर आर सी सी डिझाईन करणं मस्ट आहे. कॉलम फुटिंग असेल, प्लिन बीम असेल, स्लॅब डिझाईन असेल, जिन्याचं डिझाईन असेल, हे प्रॉपर करणं गरजेचं असतं. आता जो दुसरा मुद्दा आपला महत्त्वाचा आहे तो म्हणजे काळ्या मातीमध्ये जर CONSTRUCTION करत असाल तर फौंडेशन कसं करावं. तर मित्रांनो, जर तुम्ही आर सी सी बिल्डिंग काळ्या मातीमध्ये बनवणार असाल तर मात्र तुम्हाला जर ध धर लागत नसेल, हार्ड स्ट्राटा लवकर लागत नसेल आणि आजूबाजूला जर पाईल फौंडेशन करून मिळत असेल तर तुम्ही पाईल फौंडेशन करणं गरजेचं आहे. आणि मग त्याच्यावरती जे काही कॉलम फुटिंग असेल, प्लिन बीम, चौथऱ्याचं बांधकाम ते तुम्ही करून घ्यायचं आहे. पण जर तुम्हाला लोड बेरिंग CONSTRUCTION अगदी वरती कौलारू छप्पर करायचं आहे किंवा पत्र्याचं छप्पर करायचं आहे त्यासाठी पाईल फाउंडेशनची गरज नाही. तुम्ही किमान पाच फूट दोन फूट रुंदीनं आणि पाच फूट खोलीनं जर चरी काढली आणि खाली दोन फूट जे आपलं डबर असते, काळा दगड असतो, त्याला बसाल्ट स्टोन म्हटलं जातं, त्याचा भराव तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि तो दोन फूट भराव करून चांगल्या पद्धतीने कॉम्पॅक्ट करा आणि त्याच्यावरती तीन इंच जाडीचं पी सी सी करा आणि त्याच्यावरती मग पायाचं जे बांधकाम असतं, आतरच बांधकाम, काळ्या दगडाचंच बांधकाम तुम्ही थ्रू आउट चौथऱ्यापर्यंत तुम्ही घेणं गरजेचं आहे. आणि चौथऱ्याचं बांधकाम झाल्यानंतर परत एक प्रॉपर रिंग टाकणं, फुल रिंग टाकणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावरती मग वरती तुमचं सात फुटापर्यंत बांधकाम येईल, सात फुटाला परत लिंटल येईल आणि मग वरती जे काही तुमचं छप्पर असेल किंवा कौलारू छप्पर असेल, पत्र्याचं छप्पर असेल, त्या पद्धतीनं त्याचं डिझाईनप्रमाणे, स्लोपिंगप्रमाणे त्याचं बांधकाम होईल. आणि अशा प्रकारचं तुम्ही बांधकाम करून घेऊ शकताय. आणि लाईन आउट करणं, खोदकाम करणं, भराव करणं या प्लॅनिंगचं करणं गरजेचं असतं. त्याला मटेरियल किती लागतं याचा अंदाज घेणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारचा आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण दोन्ही त्या ठिकाणी काळ्या मातीमध्ये फौंडेशन कसं करावं हे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा व आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला प्लॅनिंग, मगाशी मी सांगितलं, प्लॅनिंग जर करायचं असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. अगदी रिजनेबल रेटमध्ये आपण प्लॅनिंग करून देतो आहे. बऱ्याच प्रेक्षकांनी आमचा सेवेचा लाभ घेतलेला आहे, बऱ्याच जणांच्या रिॲक्शन्स आपण दाखवतो आहे.
आणि आपलं यूट्यूब चॅनल तर आहेच, आपलं व्हॉट्सअप चॅनल पण आहे, आपलं इतर पण काही इतर जे काही सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत ते सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये जॉईन होऊ शकता. जसं टेलिग्राम चॅनल आहे, तर त्या चॅनलवरती तुम्हीसुद्धा संपर्क साधू शकता, कमेंटच्या माध्यमातून संपर्क साधू शकता आणि तुमचे काही बांधकामाचे प्रश्न असतील तर जरूर आपण तुमचे प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ इथंच आपण थांबवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.